राज्याच्या हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बहुचर्चित नागपूर गोवा शक्तिपीठ द्रुतगती महामार्गाबाबत महत्त्वाची घोषणा करत नव्या अलायमेंटची माहिती विधानसभेत दिली. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातून होत असलेल्या तीव्र विरोधाच्या पार्श्वभूमीवर या महामार्गाची दिशा बदलण्यात आली असून सोलापूरपासून पंढरपूर, सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुका आणि कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड परिसरातून हा मार्ग जाणार असल्याचं फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. मार्ग या जिल्ह्यातून जाणारच असून केवळ अधिक व्यवहार्य आणि विकासपूरक दिशा निवडण्यात आल्याचं त्यांनी सांगितलंय. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, नागपूर गोवा शक्तिपीठ द्रुतगती महामार्ग हा राज्यातील अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. नाव जरी नागपूर गोवा असे असले तरी या महामार्गाचा सर्वाधिक फायदा मराठवाड्याला होणार असून या भागाचे विकास चित्रच बदलणार आहे. सुरुवातीच्या अलाइनमेंटबाबत काही योग्य आक्षेप होते. मार्ग ठरवताना काही त्रुटी राहिल्या होत्या. त्या लोकप्रतिनिधी आणि नागरिकांनी लक्षात आणून दिलेत. ग्रीनफील्ड महामार्गाचा उद्देश राष्ट्रीय महामार्गाला समांतर जाणे नसून ज्या भागांमध्ये कनेक्टिव्हिटी नाही ते भाग जोडून तिथे विकास घडवून आणणे हा आहे, असं त्यांनी सांगितलंय. याच पार्श्वभूमीवर मंत्री जयकुमार गोरे आणि आमदार अभिजित पाटील यांच्याशी चर्चा करून सोलापूर ते कोल्हापूर दरम्यान नवी अलाइनमेंट निश्चित करण्यात आले. सोलापूर, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यांमधून जाणाऱ्या या मार्गात वाळवा तालुक्याचाही समावेश असून यामुळे संबंधित मतदारसंघाचा मोठा फायदा होणार आहे. जयंत पाटील यांचा मतदारसंघ आधी या महामार्गाबाहेर गेला होता. आता तो जवळ आणण्यात आल्याचं सांगत जयंत पाटील स्वतः मला पत्र देऊन हा महामार्ग करण्याची मागणी करतील, असा दावाही फडणवीस यांनी केलाय. मुख्यमंत्र्यांनी पुढे सांगितले की हा महामार्ग पंढरपूरजवळून जाणार असून कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुक्यातील नागरिकांनीही मोर्चा काढून हा मार्ग आपल्या भागातून नेण्याची मागणी केली होती. नव्या अलाइनमेंटमध्ये अतिशय कमी वनजमीन बाधित होणार असल्याने परवानग्या मिळवताना फारसा अडथळा येणार नाही. जुन्या अलाइनमेंटला विरोध करणारे अनेक जण आता नव्या मार्गासाठी सकारात्मक झालेत. हा बदल कोणाच्या विरोधासाठी नसून अधिक फिजिबल आणि सोयीस्कर मार्ग म्हणून करण्यात आल्याचं फडणवीस यांनी स्पष्ट केलंय.